पंचवटीतील घाटाचे काम ताबडतोब थांबवा, पुरोहित संघ आक्रमक भूमिकेत. ज्या पायऱ्यांवर बांधकाम सुरू आहे त्याच ठिकाणी बसून ठिय्या आंदोलन पुरोहित संघाकडून करण्यात आले. नाशिककरांच्या भावनांशी खेळू नका. या नदीचे महत्त्व आहे, या पात्रांचे महत्त्व आहे. हे सौंदर्य नष्ट करण्याचा प्रयत्न करू नका. ठेकेदारांचे पोट भरण्यासाठी पंचवटीतील ह्या स्थळांचे विकृतीकरण करून देणार नाही. ठेकेदारांचे पोट भरण्यासाठी पंचवटीतील ह्या स्थळांचे विकृतीकरण करू देणार नाही. काय अडचण आहे तुम्हाला? हा घाट चांगला नव्हता का? आता कुंभमेळा येणार आहे, त्यात हजारो लाखो लोक येतील. ताबडतोब या घाटाचे काम थांबवा, आहे तसाच राहू द्या, अन्यथा याचे पडसाद भारतभर दिसतील.
देशाच्या दृष्टिकोनातून रामकुंड, अहिल्यादेवी कुंड, लक्ष्मण कुंड या कुंडांचं महत्व खूप आहे. देशभरातील यात्रिक इथे येतात आणि त्यांच्या सोयीसुविधासाठी एक चांगला घाट पेशव्यांनी आणि अहिल्यादेवींनी इथे बांधला. हजारो वर्षापासून या घाटांचे महत्व आहे, या नदीचं महत्व आहे, या पात्रांचं महत्व आहे आणि तो पा-, त्या पात्राचं जे सौंदर्य आहे ते नष्ट करून तिथे विटांचा, सिमेंटच्या विटा कुठेतरी टाकून ठेकेदाराचं पोट भरण्यासाठी, कॉन्ट्रॅक्टरांचं पोट भरण्यासाठी या जर या पंचवटीतील या तीर्थस्थळाचा कोणी जर विकृतीकरण करत असेल, त्या घाटाचं सौंदर्य लुप्त करत असेल तर ते नाशिककरांच्या दृष्टिकोनातून निषेधार्हच आहे. कशासाठी चाललेलं आहे? काय इथे अडचण होती तुम्हाला? का हा घाट चांगला नव्हता का? उलट हा चांगला असलेला, सुंदर असलेला, ज्याला असं सौंदर्य होतं एक वेगळं, तो काळा पाषाणातला अहिल्यादेवींनी स्वकष्टातल्या स्वनिधीतून स्वतःच्या पैशातून उभारलेला हा घाट का अमानुषपणे त्याच्यावर हातोडा टाकला जातोय? हे अतिशय वेदनादायी आहे. या शहरातल्या या नदी पात्राचं सौंदर्य नष्ट करू नका. शासनाला आमचा जाहीर असं आव्हान आहे का नाशिककरांच्या श्रद्धेशी तुम्ही खेळू नका आणि जर खेळाल तर तुम्हाला हेच दगड तुमच्या डोक्यात पडतील.
Bureau report, Maharashtra crime spot news, Nashik.